कुठलीही प्लास्टिकची बॉटल फेकून देण्यापेक्षा घरच्या घरी दिवाळीसाठी बनवा सुंदर आणि खूपच सोपे असे आकाश कंदील किंवा आकाश दिवे. हे आकाश कंदील बनवण्यासाठी आपल्याला फेविकॉल, ग्लू गन किंवा मग कुठलाही भाताची खळ किंवा गव्हाची खळ वापरायची अजिबात आवश्यकता नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण आता कंदील बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी कोका कोलाची बाटली घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही स्प्राईट वगैरे कुठलीही जी सॉफ्ट ड्रिंकची बाटली असते ती घेऊ शकता, लहान किंवा मोठी, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठरवायचं आहे. तर इथे मी वीस रुपयाची कोका कोलाची बाटली घेतलेली आहे आणि याच्यावरचं आपल्याला हे स्टिकर काढून घ्यायचं आहे. हे कंदील बनवण्यासाठी आपल्याला फक्त तीन ते चार रुपये इतकाच खर्च येणार आहे. प्लास्टिकची बॉटल तर आपल्या घरात पडीकच होते, ती फेकून देण्यापेक्षा आपण तिचा असा यूज करणार आहोत. बाकीच्या सगळ्या वस्तू ज्या लागणार आहेत त्या आपल्या घरामध्ये असतातच. आता या प्लास्टिकच्या बॉटलला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तिच्या मानेखालची जी लाईन आहे ना ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. कुठलीही एखादी शार्प वस्तू जी मुलांच्या कंपासमध्ये एखादं कटर असतं त्याने कात्रीने किंवा मग चाकूने ह्याचीही पहिली लाईन कट करून घ्यायची आहे. ते कटरच्या मदतीने मी याची पहिली लाईन कट करून घेतलेली आहे. आता बाटलीची साईज तुम्ही बघू शकता अशी आहे. आता याला फक्त थोडीशी मी लेवल करून घेत आहे कात्रीने, थोडंसं वर खाली झालेलं आहे ते. आणि जेवढे मला इथे आकाश कंदील बनवायचे आहेत तेवढ्या इथे मी बाटल्यांना असंच कट करून घेतलेलं आहे. इथे चार पाच असं बाटल्यांचे मी कट करून घेतलेले आहेत, लेवल करून ठेवलेले आहेत आधीच. तर तुम्हाला जितकेही कंदील बनवायचे आहेत तुम्ही तितक्या बाटल्यांचे इथे बनवू शकता. आता इथे मी एक क्राफ्ट पेपर घेतलेला आहे जो स्टेशनरीच्या दुकानामध्ये अगदी एक रुपयाला किंवा दोन रुपयाला असा पेपर मिळतो. किंवा आपल्या मुलांच्या दप्तरांमध्ये काही प्रोजेक्ट करायचं असेल, काही त्यांना चित्रकला करायची असेल तर असे हे रंगीत पेपर्स मुलांकडे असतातच असतात. त्यासाठी घरात असतील तर आपले पैसे आणखीनच वाचले, आपल्याला यासाठी पैसे खर्च करायची आवश्यकता नाही किंवा यासाठी तुम्ही तुमच्या मर्जीने कुठलाही पेपर वापरू शकता. आता मी काय केलेलं आहे, त्या पेपरला थोडासा मोठा होता, दोन तुकड्यांमध्ये कट केलेला आहे आणि जी बाटली आपण कट करून घेतलेली होती ना तिला असं इथे माप घेऊन बघायचं आहे. हा जो रंगीत पेपर आहे याला आपल्याला बाटलीचं माप घेऊन एक्स्ट्राचा जो पेपर उरतो ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पेपर कट केल्यानंतर ज्या बाजूने आपण बाटलीचं माप घेतलं होतं ती बाजू आपल्याला सर्वात आधी उभी अशी फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आडवी फोल्ड करायची आहे आणि याला थोडंसं मार्क करायचं आहे. तर आपल्याला हा पेपर कट करायचा आहे. तर कट करण्याआधी आपल्याला याच्यावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे जेणेकरून आपलं आकाश कंदील एकदम परफेक्ट बनावं. तर इथे मी कंपासमधली स्केल घेतलेली आणि स्केल आपल्याला ठेवून याच्यावर कमीत कमी एक अर्धा इंच इतकी जागा ठेवून द्यायची आहे. तर कुठल्याही एखाद्या कलर पेन्सिलने याच्यावर मार्किंग करून आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे.
आता ही लाईन आखलेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला लाईनची बाजू वरती करायची आहे आणि हा एक आडवा फोल्ड करून घ्यायचा आहे. आता घ्यायची आहे कात्री आणि कात्रीने आपल्याला हव्या त्या साईजमध्ये छोट्या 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 अशा पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. छोट्या करा किंवा तुम्हाला आवडत असतील तर थोड्या मोठ्या केल्या तरी चालणार आहेत. तर मी इथे काय करणार आहे, छोट्या छोट्या पट्ट्या कट करणार आहे. जी लाईन मारलेली आहे ना त्या लाईनपर्यंतच आपल्याला हे कट लावून घ्यायचे आहेत. तर अगदी शेवटपर्यंत मी याला कट लावून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता ही घडी आपल्याला उघडून घ्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे याच्यावर एक सुंदर अशी एक छान डिझाईन तयार झालेली आहे. आता आपल्याला कट केलेली प्लास्टिकची बॉटल घ्यायची आहे आणि आपल्याला ही जी वरची बाजू आहे ती अशी इथे चिकटून बघायची आहे. आपण याचं परफेक्ट माप घेतलेलं होतं. प्लास्टिकची जी कडाची बाजू आहे, वरची बाजू, तिला एक जुळवायचं या पेपरला आणि एक स्टेपलरची पिन मारून घ्यायची. आता इकडची साईड पॅक झालेली आहे. आता ह्या चारी बाजूंनी आपल्याला या स्टेपलरच्या पिना मारून घ्यायच्या आहे. यामुळे आपला आकाशकंदील अजिबात हलणार नाही आणि निघणार सुद्धा नाही. याच पद्धतीने खाली सुद्धा एक स्टेपलरची पिन मारून घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओत बघ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता हे दोन्ही पेपर्स एकमेकांना जुळवायचे आहेत, खालची बाजू, आणि त्यालाही एक पिन लावून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी छान पिन लावून झाल्यावर दोन्ही हातावर कंदील धरायचा आणि असं खालच्या बाजूला प्रेस करायचा आणि पाहू शकता सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. वरची बाजू तर मस्त पॅक झालेली आहे, पण खालची बाजू पॅक झालेली नाही. ही खालची बाजूसुद्धा पॅक होण्यासाठी आपल्याला लावायची आहे चिकटपट्टी. चिकटपट्टीचे मी चार तुकडे करून घेतलेले आहेत आणि चारी बाजूला असं याला चिकटवून घेणार आहे, ज्यामुळे खालची बाजूसुद्धा मस्त छान पॅक बसेल. आपण ग्लू गनचा वापर करत नाही, त्यामुळे आपल्याला इथे चिकटपट्टी लावायची. खालच्या बाजूला आपण स्टेपलर पिन लावू शकत नाही. आणि इथे पाहू शकता दोन्ही बाजूनी मस्त असं पॅक झालेलं आहे आणि जवळजवळ आपला आकाशकंदील तयार झालेला आहे. यासाठी आपल्याला आणखीन थोडंसं याला सुंदर बनवायचं आहे. कंदिलाच्या वरच्या बाजूला एक छान बॉर्डर तयार करायची आहे. त्यासाठी तुम्ही कुठलीही लेस वापरू शकता, पण माझ्याकडे ऑलरेडी डेकोरेटिव्ह टेप आहे, त्यासाठी मी ते सिल्वर कलरचा डेकोरेटिव्ह टेप वापरत आहे. काळ्यावर छान दिसेल यासाठी. तर मी इथे एक टेपची बॉर्डर लाईन करून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने मी खालच्या बाजूला सुद्धा टेप लावून घेणार आहे. घरात जर एखादी सुंदर दोरी असेल किंवा एखादी साडीची लेस असेल ती सुद्धा तुम्ही यावर लावू शकता, किंवा मग एखादी मोत्याची माळ असेल ती सुद्धा तुम्ही याच्यावर चिकटवून घेऊ शकता. अगदी आरामात याला चिकटते, छान दिसतं. पण माझ्याकडे टेप होते म्हणून मी याला टेपची बॉर्डर करत आहे. तर दोन्ही बाजूला आपल्याला इथे टेप लावून झालेले आहे. आता आपल्याला या कंदिलांना हँग करायचा आहे. घरात कुठलीही दोरी असेल, लेस असेल किंवा सुतळी असेल, सुतळी असेल तर तिला थोडंसं रंगवून घ्यायचं. एखादा सुंदर दोरा असेल तोही घेतला तरी चालेल. तर माझ्याकडे फाईल बंचला बांधण्यासाठी काही दोऱ्या असतात ना, तर त्या दोऱ्या अशा शिल्लक होत्या, पडूनच होत्या, त्याचा वापर मी इथे या कंदिलांना हँग करण्यासाठी वापरात आणणार आहे. तर इथे मी एक बाजू ना काय केलेली आहे, चिकटवून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने अगदी समोरासमोर याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला चिकटपट्टीने चिकटवून घ्यायची आहे.
आणि हे पाहू शकता आपलं कंदील अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेलं आहे. खूप ते पाच ते दहा मिनिटांमध्ये अगदी हे तयार होतं. लहान मुलंसुद्धा बनवू शकतील, इतकी सोपी आहे. लहान मोठं तुम्ही जेवढ्या आकारात पाहिजे तेवढ्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. तुमच्याकडे छोट्या छोट्या बाटल्या असेल तर मिनी कंदील होतील. हे मीडियम साईजचे कंदील तयार झालेले आहेत. आणि असे कंदील बनवण्यासाठी मी वेगवेगळे टेप आणि वेगवेगळे कलर पेपर वापरून असे सुंदर सुंदर छान छान रंगाचे कंदील बनवले आहेत. आता रात्रीची वेळ आहे आणि माझ्याकडे एक फॅन्सी लॅम्प आहे जो बॅटरीवर चालतो, तो अशा प्रकारचा आहे. तर आपण बनवलेल्या या कंदिलांमध्ये असे बॅटरीवरचे दिवे लावल्यावर रात्रीच्या वेळेस हँग करून बघा, खूपच सुंदर दिसतात. आणि आपण स्वतः घर घरी बनवलेली वस्तू असते, त्याचं समाधान असतं ते वेगळंच असतं. खूप छान झालेले आहेत हे दिवे, मस्त दिसत आहे. आणि इथे मी लाईट विझवलेली आहे, तुम्ही पाहू शकता स्विच ऑफ केल्यावर किती सुंदर दिसत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज एक लाईक जरूर करा.